साइंटिस्ट डॉक्टर सिद्धार्थ एमजोलरे सिद्धार्थ हॉस्पिटल एंड रिसर्च सेंटर महाराष्ट्र इंडिया रिकॉग्नाइज्ड अंडर द एक्ट 1908 वेरी लिगलाइज फॉर द पब्लिक बेनिफिट फॉर द हेल्थ बेनिफिट फॉर द पीस बेनिफिट एंड फॉर द सर्विस ऑफ ह्यूमैनिटी आज ठिकाणी जागतिक सुख शांती आरोग्याची क्रांती आणि रोगाची क्रांती जगामध्ये अत्यंत आवश्यकता सुख शांतीची आहे पीसची आहे आणि जागतिक सुख शांती अतिशय महत्वाची आहे आपल्या देशामध्ये अत्यंत महत्वाची सुख आणि शांतीची क्रांतीची गरज आहे आरोग्याच्या क्रांतीची गरज आहे आणि रोगाच्या क्रांतीची गरज आहे का गरज आहे प्रत्येक व्यक्ती सुखी होण्यासाठी धडपड करत आहे त्याला रोगातून मुक्त होण्यासाठी त्याची वाटचाल चालू आहे मनाला सुखशांती मिळण्यासाठी त्याची वाटचाल चालू आहे आणि आरोग्य आणि सुदृढ राहण्यासाठी त्याची जीवनभर धडपड चालू आहे आपल्या जगामध्ये अनेक क्रांती होऊन गेल्या सुखशांतीच्या अनेक क्रांती चालू आहेत पण वैज्ञानिक सुख शांती वैज्ञानिक सुख शांती जागतिक सुख शांती देशाची सुख शांती रोगाची सुख शांती ही अत्यंत काळाची गरज आहे सुख म्हटल्यानंतर जगाला आज जगामध्ये युद्ध बंद होण्याची गरज आहे आणि जगामध्ये जे आपत्ती भूक बळी आहे भूक बळी होऊ नये किंवा रोगी हा रोगी राहू नये आणि निरोगी जीवन राहण्यासाठी जगाला कळाची गरज आहे सुख शांती जेव्हा आपलं कधी डेव्हलप होते सुखाच्या अनेक वेगवेगळ्या व्याख्या आहेत मनाला सुख मनाला सुख असं मिळते की एखादं चांगलं काम केल्यानंतर मनाला सुख मिळते जीवन जगण्यासाठी प्रत्येक व्यक्ती धडपड करत राहतो पण तो विज्ञानवादी विचार नसल्यामुळे त्याची सुख शांती भंग होत असते एखाद्या रोगामध्ये पीडित झाला की त्या रोगामध्येच तो मग्न राहतो आणि रोगालाच त्या रोगालाच त्याला कसं कमी करता येईल त्याच्यात तो दुःखी राहतो म्हणून त्याला सुख शांती मिळत नाही आणि तात्विक सुख शांती उपचाराची मिळते पण त्याच जो रियल पीस आहे त्याचं जे रिअल आरोग्य आहे त्याला आपण काय म्हणू आरोग्य परम लाभा निबा अन जगामध्ये अनेक सुखाच्या व्याख्या गे होऊन गेलेल्या आहेत पण सुप्रीम सायंटिस्ट सुप्रीम सायंटिस्ट बुद्ध त्यांनी काय सांगितलं हे युनिव्हर्स आहे आणि या जगाला निब्बान भूमी कॉस्मिक वर्ल्ड तथागत सम्यक समुद्ध हे सुप्रीम सायंटिस्ट आहे त्यांची का गरज आहे जेव्हा मनातील राग द्वेष मोह हळूहळू हळू कमी होती सुख हे बाहेर दिसण्यासाठी आहे आणि सुख हे जाणण्यासाठी अंतर मनाला शुद्ध करण्यासाठी अत्यंत आवश्यकता आहे सुख कधी प्राप्त होते जेव्हा आपण मनाला निरोगी ठेवू जेव्हा आपण राग द्वेष मोहरत राहू जेव्हा आपण स्वतः सुखी राहू तर जगाला आपण सुखी ठेवू कारण जगाची सुख शांती ही आपल्या मनामध्ये आहे बाहेर तात्विक आहे म्हणून जगाला सुखाची गरज आहे जगाला शांतीची गरज आहे म्हणून या जगामध्ये आपल्या देशामध्ये अनेक शांतीच्या क्रांती चालू आहेत रोगाची क्रांती चालू आहे जगामध्ये पण वैज्ञानिक क्रांती गॅलिलोनी केली वैज्ञानिक क्रांती आईन्स्टाईननी केली वैज्ञानिक क्रांती न्यूटननी केली वैज्ञानिक क्रांती वर्नर हायजिनबर्गनी केली वैज्ञानिक क्रांती पॉल डिरॅकनी केली या जे रिव्होल्युशनरी या क्रांती आहे जगाला सुखाची गरज आहेच पण रोग्याला दुःख मुक्तीची सुद्धा काळाची गरज आहे का गरज आहे की जेव्हा हायजीन बार सुप्रीम सायंटिस्ट मी त्यांना ग्रेट ग्रॅटिट्यूड देतो मी की विज्ञानाचे नियम बदलतात हे जेव्हा पाणी हे का म्हणतो मी की जग हे दुखी रहो नहीं जग हे दुखी रहो नहीं जग हे सुखी रहने साथी रोग मुक्त होने साथी विज्ञान आचे नियम बदलता हे कहाँ बदलता आज सर्व जगतीय साइंटिस्ट क्या करता है सुखी कसं राहावं जकस सुखी राहील जकशी रोगमुक्त राहील सगळ्यांची धडपड चालू आहे जगाला देण एखादा पेशंट एखादा रोगी अतिशय त्रस्त असतो आणि आपण अनेक विज्ञानाच्या भाषा करतो की जीवशास्त्र मॉलिक्युलर बायोलॉजी म्हणतो आपण आपण जेनेटिक सायन्स म्हणतो आपण हे का जाणण्याची गरज आहे आपण अवयवामध्ये स्ट्रॉंग क्रांती करतो अवयवाच्या डॉक्टरची स्ट्रॉंग मोठी क्रांती आहे पण क्वांटम मेकॅनिक्स हे सुप्रीम सायन्स आहे आपल्या बॉडी आणि माइंडमध्ये आपला माइंड अँड मॅटर माइंड अँड मॅटर पण जर सुखी होण्यासाठी जर आपलं माइंड मॅटर डीएनए आर एन ए जीन्स क्वांटम जीन्स क्वांटम डॉट क्वांटम बायोलॉजी का गरज आहे की ह्या जेव्हा आपल्या ब्लड मध्ये आपण अंडरस्टँड करतो क्वांटम मेकॅनिक्स जेव्हा अंडरस्टँड होते क्वांटम मेकॅनिक्स अंडरस्टँड झाल्यानंतर आपल्याला मार्ग मिळतात काय मार्ग मिळतात की आपण म्हणतो अवयवाच्या पेशीला रोग झाला आहे ते खरं आहे पण भयभीत राहून रोग्यांनी चालत नाही रोग्यांनी मनाला स्थिर ठेवावं काय मार्ग आहे जागतिक मार्ग देशाचा मार्ग पारंपरिक मार्ग पण सगळ्या रोग्यांना माझी विनंती आहे सगळ्या डॉक्टरांना विनंती आहे सगळ्या सुप्रीम सायंटिस्टला विनंती आहे जोपर्यंत आपण बुद्धिस्ट मेटाफिजिकल सायन्स अंडरस्टँड होणार नाही तोपर्यंत आपल्याला जीवनाचा जो प्रभाव आहे जीवनाची जी वाटचाल आहे सुखशांतीची तोपर्यंत आपल्याला नाही करणार डिपेंडंट ओरिजिनेशन म्हणतो आपण पटीचे समोद धम्मा होती जागतिक क्रांती ही प्रत्येक क्रांती प्रत्येक विज्ञानाची क्रांती फार दुर्लभ आहे रेरेस्ट आहे दुर्लभ आहे क्वांटम मेकॅनिक्स जर अंडरस्टँड झालं तर आपण डीएनए अंडरस्टँड करू शकतो आपण आर एन ए अंडरस्टँड करू शकतो रोग्याला रोग्याच्या मायबोली भाषेमध्ये समजून सांगितल्यानंतर रोग्याला धीर येतो की अरे जर विज्ञा नियम बदलता थे ऑफ अनसर्टेनिटी अन्सर्टैनिटी डिपेंडेंट ओरिजिनेशन एंड ओमलीफ दुद्ध बियॉन्ड साइंस का कि प्रत्येक व्यक्ति जगातला मिस्ट्री ज्यादा रेरेस्ट रोग कि क्राइसिस ऑफ नॉलेज काग्रेज आहे वी नीड टू एक्सप्लोअर द बिग सायन्स ऑफ द बुद्ध त्याला काय म्हणतात आपण कॉस्मिक सायन्स कॉस्मिक बुद्धिस्ट बुद्धिष्टीचं कॉस्मिक सायन्स अँड बियॉन्ड दी कॉस्मॉस सुप्रीम सायन्स ऑफ द बुद्धा म्हणून आपल्या देशाची क्रांती जगाची क्रांती हाऊ टू अंडरस्टँड आपण आपल्या जीवनाला अंडरस्टँड करण्यासाठी आपल्याला डिपेंडंट ओरिजिनेशन अंडरस्टँड करावं लागेल आणि आपल्याला डिपेंडंट ओरिजिनेशन अंडरस्टँड करण्यासाठी भगवान बुद्धाचा पाली मधला आपण जे बोलतो गंभीर होती अंडरस्टँड करावं लागेल धार्विन बियन धारवी धम्मा होते सायंटिस्ट इरविन सायंटिस्टिंजर ही मेन्शन इन बुक न्यू सायन्स मॉलिक्युलर बायोलॉजी सो आपण काय म्हणता येईल की ज्या रोगामध्ये हे का अंडरस्टँड करण्यासाठी रोग्यांना बेनिफिट होणार आहे की जेव्हा आपण डी एन अंडरस्टँड करतो डिपेंडंट ओरिजिनेशन थ्रू तेव्हा जगाची क्रांती झाल्याशिवाय राहत नाही आणि जग रोगमुक्त झाल्याशिवाय राहत नाही जर जगातली रोगमुक्त होतील ऑटोमॅटिक सुखशांती मनामध्ये येते ज्याला रोग नाही त्याला सुख शांती कोणती आहे रोग्याला असो निरोगीला असो सुख शांती बुद्धिस्ट सुख शांती काय आहे वर्ल्ड पीस काय आहे आपलं माइंड जे आहे प्युरिफिकेशन ऑफ माइंड श्रोतापन्न प्युरिटी ऑफ माइंड सकृतागामी प्युरिटी ऑफ माइंड जर मनाला आपण परिपूर्ण शुद्ध केलं तर जगातील युद्ध बंद होती जर आपण अंडरस्टँड केलं जगातील अनेक आपत्या दूर होतील गरिबी नष्ट होईल हा एक एकमेव मार्ग आहे की जगाने जर सायंटिफिक बुद्धीचं अंडरस्टँड केला सगळ्या बियॉइड द ऑल पॅथी बियॉइंड द ऑल सायन्स म्हणून जगाला डिपेंडंट ओरेंजेशनची गरज आहे आणि क्वांटम मेकॅनिक्स फॉर द क्वांटम मेकॅनिक्स अंडरस्टँडिंग ऑफ क्वांटम मेकॅनिक्स परमाणूचे नियम समजण्यासाठी न्यूट्रॉन फोर्स रनिंग अन्नस्टँड करण्यासाठी आपल्याला रोगाला अन्नस्टँड करण्यासाठी काय बुद्धाचं सायन्स आहे आपण समजून घ्यावं आणि हे ग्रेटेस्ट सायंटिस्ट असतात मी त्यांना सॅल्युट करतो वंदन करतो म्हणून जगाला सुख शांतीची गरज आहे म्हणून या ठिकाणी डिपेंडंट ओरिजिनेशन हे सुप्रीम सायन्स आहे आणि जगाने याचा स्वीकार करावा हा आणि जग सुखी होईल युद्ध होणार नाही जगात रोग कमी होतील नष्ट होतील आणि जगात क्रांती होईल आणि युनिव्हर्सची क्रांती होईल आणि जगात जेव्हा ऑल सर्व सुखतागामी अनागामी लोक दिसतील तेव्हा जगात ही सुख दिसेल आणि जग भयमुक्त राहील आणि सुख शुक सुखाशिवाय काही मिळणार नाही वर्ल्ड पीस दॅट इज अल्टिमेट गोल ऑफ द ह्युमन बीईंग थँक्यू सो मच